पुण्यातील येरवडा, कोंढवा आणि फरासखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीत सलग दुसऱ्या दिवशी वाहनांची तोडफोड झाल्याची माहिती समोर आली. परवा रात्री बिबवेवाडी परिसरात 50 ते 60 वाहनांची तोडफोड करण्यात आली. अशातच काल रात्री पुन्हा शहरात तीन ठिकाणी आरोपींकडून गाड्यांची तोडफोड करण्यात आल्याची माहिती समोर आली. येरवडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लक्ष्मीनगर येथे वाहन तोडफोडीची घटना घडली. घटनास्थळी अज्ञात इसमांनी एकूण 20 ते 22 वाहनांची तोडफोड केल्याची माहिती मिळाली. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. येरवडासह फरासखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कागदीपुरा साततोटी चौकी येथे 4 ते 5 वाहनांची तोडफोडीची घटना घडली आहे. त्यामुळे फरासखाना पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिक देखील भीतीच्या वातावरणात आहेत. वाहनाची तोडफोडीच्या या प्रकरणात एकूण 5 आरोपी अटकेत आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार परवा रात्री देखील बिबवेवाडी परिसरात देखील गाड्यांची तोडफोड झाली होती. यावेळी पोलिसांनी अंडी उर्फ निरंजन देवकर, अभिषेक पांढरे, गणराज सुनील ठाकर अशा तीन आरोपींना अटक केली होती. कोयता घेऊन दहशत. पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार तीन तरुणांनी हातात कोयता घेऊन आणि लांब बांबू घेऊन गाड्यांची तोडफोड केली. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली. लाकडी बांबू आणि धारदार शस्त्राने गाड्यांची तोडफोड केली आहे. दहशत माजवण्याच्या हेतूने तोडफोड आणि मारहाण केल्याची माहिती मिळते. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाईला सुरुवात केली आहे.